जय गजानन. रसिकहो नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. गोकुळात यशोदामाई श्रीकृष्णांच्या खोड्यांना कंटाळून आता गणपती बाप्पाला साकडं घालत आहे की देवा, या माझ्या कृष्णाला तू सुबुद्धी दे. अशाच आशयाची एक गवळण जी श्रीमती माई खरे यांनी लिहिली व स्वरबद्ध केली आहे, आता आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
असा कसा हो माझा कान्हा, खोड्या करीतो नाना, सांगती गोपी गाऱ्हाणी, सांगती गोपी गाऱ्हाणी, श्री गणराया बुद्धिदाता तू धनी, श्री गणराया बुद्धिदाता तू धनी. असा कसा हो माझा कान्हा, खोड्या करीतो नाना, सांगती गोपी गाऱ्हाणी, सांगती गोपी गाऱ्हाणी, श्री गणराया बुद्धिदाता तू धनी, श्री गणराया बुद्धिदाता तू धनी. काही चुकले मी काय नवसाला, तरी क्षमेचे दान द्यावे मला. काही चुकले मी काय नवसाला, तरी क्षमेचे दान द्यावे मला. तुझ्या पायी येता हरे सारी चिंता, ऐकियली पुराणात वाणी, श्री गणराया बुद्धिदाता तू धनी, श्री गणराया बुद्धिदाता तू धनी. विघ्नहरा तुझे नाम साजे, कुणा घालू मी माझे ओझे. विघ्नहरा तुझे नाम साजे, कुणा घालू मी माझे ओझे. शिणताना भारी पायी घातला हरी, तुझा तुची रे घे सावरोनी, श्री गणराया बुद्धिदाता तू धनी, श्री गणराया बुद्धिदाता तू धनी. लक्ष लाडू मोदक नैवेद्याला, गोरस भाकरी अभिषेकाला. लक्ष लाडू मोदक नैवेद्याला, गोरस भाकरी अभिषेकाला. दुर्वांकुरे कोवळा शोभे गौरी बाला, पंचखाद्याचे हार भरोनी. हो मनोभावे आरती ओवाळुनी, हो मनोभावे आरती ओवाळुनी. श्री गणराया बुद्धिदाता तू धनी. यशोदेचा चुकवूनी डोळा, हरी भक्षित नैवेद्याला. यशोदेचा चुकवूनी डोळा, हरी भक्षित नैवेद्याला. राग येता मनी देव वदे वाणी, घेई क्रोधासी गे आवरोनी. श्री गणराया बुद्धिदाता तू धनी, श्री गणराया बुद्धिदाता तू धनी. परब्रह्म मुखात दाविले, गणराया कितीक पाहिले. परब्रह्म मुखात दाविले, गणराया कितीक पाहिले. ऐसी हरीची लीला गाऊ वेळोवेळा, भावे चरणी मस्तक ठेवोनी. श्री गणराया बुद्धिदाता तू धनी, श्री गणराया बुद्धिदाता तू धनी. असा कसा हो माझा कान्हा, खोड्या करीतो नाना, सांगती गोपी गाऱ्हाणी, सांगती गोपी गाऱ्हाणी. श्री गणराया बुद्धिदाता तू धनी, श्री गणराया बुद्धिदाता तू धनी, श्री गणराया बुद्धिदाता तू धनी.